शुक सनकादिक नारद तुम्बर भक्ताच्या पोटी, त्रिशूल डमरू घेऊन उभा गिरिजेचा पती, कलियुगीचा भक्त नामा.
तर मित्रांनो, साईराम आणि साईमाई सकाळ. तर आता आपण आता ठाण्याला आलेलो. कालच्या ब्लॉगमध्ये आपण सांगितलेलं की ठाण्याला आलेलो. ठाण्याच्या इकडे स्पॉट आहे. तर आपलं आता सकाळ सकाळी फ्रेश झालेलो आहे सगळं. आता आपली आज आपला म्हणजे दिवस म्हणजे आपला पालखी घ्यायचा दिवस आहे. थोडाफार दिसत असेल तर जरा ॲडजस्ट करा, कारण काळोख आहे. तर आता आपला म्हणजे आपला जो ग्रुप आहे, म्हणजे आमचा, म्हणजे आता हे जे जे शर्टवरती दिसत आहेत ना, आता आम्ही पण शर्ट घातलं आहे. तर जे जे शर्टवरती असतील तर तो आमचा ग्रुप आहे. तर त्या लोकांनी आज पालखी घ्यायचा दिवस आहे आमचा. तर आता भेटू कंटिन्यू ब्लॉगमध्ये. ओके, तर चला मजा करू, चला बाय.
सद्गुरु साईनाथ महाराज की, सद्गुरु साईनाथ महाराज की.
तर मित्रांनो, आता निघालेलो आपण. आता बघू, डायरेक्ट नाश्ता बिष्टा नाही तर डायरेक्ट पुढच्या लोकेशनला जाऊ आणि तिकडं भेटू. आणि मिनिमम तर जास्त व्हिडिओ नाही असणार आहेत आणि आपले कालचे बँजोचे ब्लॉग आहेत ना, तो खूप मोठा झालेला आहे असं वाटतोय, कारण मी काल रात्री एडिट करायला बसलेलो होतो, तो खूप मोठा झालेला. बघू काहीतरी आपण छोटा करू, कारण जास्त मोठे ब्लॉग नाही करायचे आहेत, तर थोडे थोडे छोटे छोटे ब्लॉग असणार आहेत. तर गोड मानून घ्या आणि कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये. चला भेटू पुढे पुढे, मध्ये मध्ये भेटत राहू. चला बाय. तर मित्रांनो, इथं आता अचानक पाऊस पडायला लागलाय. बाबांची वाटा, बाबा बरसने लग गए. चला, अचानक पाऊस आलाय, फोन बिन भिजेल तर प्रॉब्लेम होईल आपले ब्लॉगचे. तर तिथं पाऊस पडत होता म्हणून ब्लॉग शूट करतोय. चला भेटू पुढे. पूर्ण रस्ता वल्ला वल्ला झालाय.
तर मित्रांनो, आता आपण फायनली एक हॉटेलला आलेलो आहे, नाश्त्याच्या हॉलला आलो आहे. नाश्ता बिष्टा करूया. आणि मग आता तुम्ही बघितलात आपली पालखी आता इथं ठेवली आपण घरात. आणि आता नाश्ता वगैरे करायचा, मग डायरेक्ट निघताना भेटू. तर बघू नाश्त्याला काय आहे, नाश्ता वगैरे करूया. आणि तुम्हाला आम्ही तर आपला ग्रुप म्हणजे आमचा जो ग्रुप आहे ना त्याच्या पूर्ण टीमची ओळख करून देतो नंतरला. थोडा आता आम्ही जरा कमी लोक होतो म्हणून आम्ही पटपट पटपट पालखी पळवत होतो. आता थोडा वेळ नंतरला आपण आपला ग्रुपची ओळख करून देऊया. ओके, चला भेटू. तर मित्रांनो, आता आपला फायनली नाश्ता बिष्टा झालेला आहे. साबुदाणे होते आणि चाय होती. आणि आता बघू, आता जेव्हा निघेल पालखी तेव्हा आपण परत एकदा भेटू. असे थोडे थोडे आपण मध्ये मध्ये भेटत राहू, कारण इकडं फोन अलाउड नाही, तर आम्ही लपून लपून फोन अलाउड वापरतो आहे. तर शूट घ्यायला जास्त भेटणार पण नाही, तर मिनिमम छोटाच व्हिडिओ असेल. तर ओके, तर कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये. ओके, चला भेटू पालखी निघताना. बाय. तर मित्रांनो, आता आपली पालखी निघालेली आहे. आता डायरेक्ट दुपारच्या हॉलला, दुपारच्या हॉलला ना, हां, तर डायरेक्ट दुपारच्या हॉलला जायचं आता. बघू दुपारच्या हॉलला पोचू, तोपर्यंत आता बघू आपला ग्रुप थोडा पुढे येतोय की नाही बघू. आता आपण पाठी आहे, पालखी आता पुढे गेली आहे. तर इकडे आपल्यासोबत अमित आहे आणि अभिदात आहे. तर अजून आहेच आपले ग्रुप, तर ते पुढे गेलेत वाटतं. तर बघू आपण भेटू पुढे जाऊन. ओके, तर कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आता आपण फायनली निघालेलो आहे. आता जरा आराम करत होतो म्हणून जास्त एवढा काय ब्लॉग काढला नाही, जेवताना पण ब्लॉग काढला नाही. तर आता डायरेक्ट थोडं 7 वाजता वाटतं आरती असेल, तर तिकडं थोडं भेटू. ओके, हे आपल्यासोबतच पालखी आहे.
अरे तू कुठे
तर चला छोटे छोटे ब्लॉग शूट करणार आहे, जास्त मोठे नाही करणार आहे. जास्त मोठं राहिला तर मग प्रॉब्लेम आहे.
तर मित्रांनो, आता आपला ब्लॉग काढतो.
हा, टाक टाक टाक. हेलो गाइस, ये हम है, ये हमारी पालकी है और वो हमारे बाबा है.
तर मित्रांनो, आता फायनली आपल्या आरतीची आता वेळ झाली आहे. आता पब्लिक आपली येतील. आता आरती अजून पाठी आहेत आणि हा पूर्ण आपला जो जेवढा पण ग्रुप दिसतोय ना, तो आपला आहे. आणि अजून आहेत अर्धे पोरं, ते अजून म्हणजे पाठीच आहेत. आम्ही आता एवढे पोरांमध्ये पालखी आणले. तर आता थोडाफार आराम करतो, नंतर आरती झाल्यावरती आरतीचे 2-3 शॉर्ट्स घेतो, नंतरला कंटिन्यू. ओके.
सद्गुरु साईनाथ महाराज की जय. आरती साई बाबा सौख्यदातार देवा चरण रजकरी, द्यावा दासा विसावा भक्ता विसावा, आरती साई बाबा. जाणूनिया आनंद स्वरूपी आहे दंग, मुमुक्ष जन गावी, निज डोळा श्रीरंग, डोळा श्रीरंग, आरती साई साईनाथा, वसे तो सदा दावया संत लीला, दिले अज्ञ लोका परिजो जनाला, परी अंतरी ज्ञान कैवल्य दाता, नमस्कार साष्टांग श्री साईनाथा, बरा लाभला जन्म हा मानवाचा, नरा सार्थका साधती भूत साचा, करू साई प्रेमा गळाया अहंता, नमस्कार साष्टांग श्री साईनाथा, करावे करी पान अल्पज्ञ बाला, करावे आम्हा धन्य तुंबो निघाला, मुखे घाल प्रेमे करा ग्रास आता, नमस्कार साष्टांग श्री साईनाथा, सुरादिक ज्यांच्या पदावंदिताती, शुकादिक ज्यांचे समानत्व देती, प्रयागादि तीर्थे पदे नम्र होता, नमस्कार साष्टांग श्री साईनाथा, तुझ्या देहनाकं महिमारसयत्र सन्ति देवाः. ॐ राजाधिराजाय प्रसय्य साईने नमो वै वैश्रवणाय कुर्महे. समे कामानि कामकामाय कामेश्वरो वैश्रवणो ददातु। कुबेराय वैश्रवणाय महाराजाय नमः। ॐ स्वस्ति। साम्राज्यं भोजं स्वराज्यं वैराज्यं पारमेष्ठं राज्यमहाराज्यमाधिपत्यं समन्तपर्यायि सार्वभौमचार्यायुष आन्तादा परार्धात पृथिवी समुद्रपर्यन्ताय एकराळिति तदेश लोको विदितो मरुतस्य परिवेष्टारो मरुतस्य वसंगृहे आविश्वतस्य कामप्रे विश्वे देवा सभासदैति। एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्।
करचरणकृतं वा वाकयजं कर्मजं वा
श्रवणनयजं वा मानसं वा अपराधं विनीतं विदितं वा सर्वमेतत् क्षमस्व। जय जय करुणाब्धे श्री प्रभो साईनाथ। श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय।
राजाधिराज योगीराज परब्रह्म साईनाथ महाराज।
रथाला ते रथाच्या पाठी.
जय.
तर मित्रांनो, आता आपण निघालेलो आहे डायरेक्ट आपल्या रात्रीच्या स्पॉटला. तर एक तिकडं जाऊया. तर मध्ये मध्ये भेटत राहू, तर कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये. ओके, चला कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये. आपल्यासोबत राहुल दादा पण आहे आणि वहिनी पण आहेत.
साईराम.
चला असेच भेटत राहू आपण ब्लॉगमध्ये, कंटिन्यू राहा. चला बाय. तर मित्रांनो, आता फायनली आपण रात्रीच्या स्पॉटला आलो आहे. रात्रीच्या स्पॉटला आलो. आता जागा बिगा पकडली. पालखीमध्ये असंच होतं, पहिला बॅगा घ्या आणि आपली जागा पकडा. तर आपला पूर्ण ग्रुप इथं आहे, पूर्ण ह्या लाईनीमध्ये आहे. तर आता पालखी पण आली आत्ताच. आता बाकीचे लोक येतील, तर तोपर्यंत आता बघू, थोडा वेळ जरा आराम करू. आराम करून झाल्याच्या नंतर मग जेवायचं आणि मग झोपायचं. मग आता हा ब्लॉग इथंच एंड करतो अशी मी जाहीर करतो आणि भेटू आता उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत साईराम. चला बाय.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.